पदावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जुंपलेली आहे. NDA कडून लोकसभा अध्यक्षपदासाठी ओम बिर्ला यांची आज उमेदवारी अर्ज त्यांनी भरलेला आहे. तर इंडिया आघाडीनं सुद्धा लोकसभा अध्यक्षपदासाठी आपला उमेदवार दिलाय. काँग्रेसचे के सुरेश यांनी काँग्रेसकडून अध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. दरम्यान विरोधकांनी लोकसभा उपाध्यक्षपद मिळावं अशी अन्यथा लोकसभा अध्यक्षपदासाठी उमेदवार देऊ असं जाहीर केलं होतं. मात्र उपाध्यक्षपद मिळत नसल्यामुळे विरोधकांनी अध्यक्षपदासाठी आपला उमेदवार दिलाय. उद्या सकाळी 11 वाजता लोकसभा अध्यक्षपदासाठी मतदान होणार आहे. लोकसभा अध्यक्षपदासाठी चुरस वाढलेली आहे. याआधीच विरोधी पक्षांनी सुद्धा लोकसभा उपाध्यक्षपद मागितलेलं होतं. मात्र उपाध्यक्षपद मिळत नसल्यामुळे अध्यक्षपदासाठी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. इंडिया आघाडीकडून के सुरेश यांनी अर्ज दाखल केलाय, तर NDA कडून ओम बिर्ला यांनी अर्ज दाखल केलाय.